Calangute कांदोळीनंतर आता हरमल किनारपट्टी पर्यटकांसाठी अत्यंत असुरक्षित बनत चालल्याचं चित्र निर्माण झालं आहे. 25 जानेवारीला सायंकाळी एका शॅकवर काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांनी अमर बांदेकर या स्थानिक तरुणाची क्षुल्लक कारणावरून हत्या केली होती. ही घटना ताजी असतानाच आता महाराष्ट्राच्या वेंगुर्ले भागातून पर्यटनासाठी आलेल्या 3 तरुणांना 9 स्थानिक रहिवाशांनी कायदा हातात घेऊन जबर मारहाण केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. मांद्रे पोलिसांनी या प्रकरणी 9 जणांच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. या घटनेमुळं उत्तर गोव्यातील किनारपट्टीत गोव्याच्या आर्थिक कण्यावर म्हणजेच पर्यटन व्यवसायावर जबर आघात होत असल्याची चर्चा संपूर्ण गोव्यात सुरू झाली आहे. 29 जानेवारीला हरमलमध्ये नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. वेंगुर्ल्याच्या उभादांडा भागात राहणाऱ्या 32 वर्षीय रिचर्ड मॅन्युअल डिसोजा या मच्छीमारानं दिलेल्या तक्रारीची मांद्रे पोलिसांनी गंभीर दखल घेतली आहे. या तक्रारीनुसार 29 जानेवारीला सायंकाळी 6 वाजता हरमलच्या भोमपालये इथल्या पठारावर रिचर्ड, त्याचा मित्र आनंद डिचोलकर आणि ऑलिव्हिन फर्नांडिस हे तिघे दुचाकीनं पर्यटनासाठी आले होते. त्याचवेळी स्थानिकांचा एक गट त्यांच्यावर चाल करून आला. त्यांनी अश्लील शिवीगाळ करत लाकडी दांडकी, लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांची दुचाकी फोडली आणि आनंद डिचोलकर यांचा मोबाईल फोडला. यामध्ये 50,000चं नुकसान केलं. या मारहाणीमुळे घाबरलेला पर्यटक ऑल्विन हा जवळच्या जंगलात पळून गेला. police त्याचा शोध घेत आहेत. तर तक्रारदार आणि त्याचा मित्र आनंद हे गंभीर जखमी झालेत. त्यांना प्रथम तुयेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात भरती करण्यात आलं होतं. तिथून म्हापशाच्या जिल्हा इस्पितळात नेण्यात आलं. रात्री उशिरा त्यांची प्रकृती खालावल्यानं goa वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात आलं. मांद्रे पोलिसांनी या प्रकरणी 9 जणांच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. दरम्यान स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार वेंगुर्ल्याचे युवक हरमलातील एका रस्त्यालगतच्या काजूच्या बागेत मद्यपान करत होते. बागेच्या मालकानं त्यांना जाब विचारला असता पर्यटकांनी त्याला सुरा दाखवून धमकावलं आणि काजूच्या झाडाला बांधलं. हा प्रकार दुसऱ्या स्थानिक व्यक्तीनं बघितला आणि त्यानं ग्रामस्थांना माहिती दिली. काही मिनिटातच गावातील एक गट तिथं दाखल झाला आणि पर्यटकांना बदडून काढलं. तसंच बागेच्या मालकाची सुटका केली. दरम्यान दोन्ही बाजू बघता मांद्रे पोलिसांसमोर सत्य शोधून काढण्याचं आव्हान उभं राहिलंय. हरमलमधील एका शॅकवरील परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी 25 जानेवारीला सायंकाळी अमर बांदेकर याचा क्षुल्लक कारणावरून खून केला होता. या घटनेनंतर तो शॅक हरमलच्या मॅन्युअल फर्नांडिस या ग्रामस्थानं कायदा पायदळी तुडवून हिमाचल प्रदेशच्या व्यक्तीला भाडेपट्टीवर दिल्याचं उघडकीस आलं होतं. त्यामुळं मॅन्युअल फर्नांडिस याला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं असून त्याचा शॅक पाडण्याचा आदेश पर्यटन खात्यानं जारी केला आहे. याशिवाय गेल्या एका महिन्यापासून कायदा हातात घेऊन पर्यटकांवर हल्ला करू नये अशी स्पष्ट सूचना police खात्याकडून देण्यात येत आहे. पण पोलिसांच्या या सूचनेला हरमलमध्ये वाटाण्याच्या अक्षता लावून कायदा हातात घेतला जात असल्याचं 29 जानेवारीच्या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. अशा घटनांमुळं गोव्याचा आर्थिक कणा मानल्या जाणाऱ्या पर्यटन व्यवसायाला फटका बसत आहे. याविषयी स्थानिक आमदार, police, पर्यटन खातं तथा सरकार काय भूमिका घेणार हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.